Hi hello everyone, welcome back. तर आजचा ब्लॉग चालू होते माझ्या एवढ्या सगळ्या बुक्सपासून. तर एट स्टँडर्डची आता स्कूल चालू होत <clears throat> school चालू होणार आहे टेन तारखेपासून आणि आज आहे सिक्स डेट. तर मी ना सगळा पसारा काढलेला आहे.
सिक्स डे नाही बा, सहा तारीख आहे.
सहा म्हणजे सिक्स डेट डेट.
अच्छा,
तर हे बघा, मी आता अभ्यासाचं सगळं काढून ठेवलेलं आहे की कुठली कुठली बुक्स माझे एट स्टँडर्डच्या ह्याच्यामध्ये आहेत. मी माझ्या फ्रेंडकडनं थोडं सुट्टीमध्ये अभ्यास करायसाठी ना मी घेऊन आले होते. तर हे बघा, हिंदीची बुक आहे ही वाली. तर मम्मी आणि पप्पांनी थोडंसं हे ठेवलं आहे, का म्हणतात त्याला, टार्गेट ठेवलं आहे.
टार्गेट.
आणि सगळ्याच मम्मी पप्पांना असं वाटत असतं की आपल्या पोरगीला जास्त मार्क येऊ दे किंवा पोरा पोरग्याला जास्त मार्क येऊ दे. तसं आमच्या मम्मीला खूप, माझ्याकडून तर खूपच वाटतं. तर मी जरासं सिरियसली अभ्यासाला घेतले. एट नाईन टेन इम्पॉर्टंट आहे. पप्पा आमचे कायम मला सारखं सांगत असतात एट नाईन टेन खूप इम्पॉर्टंट आहे, हा स्टार्टिंग बेस आहे स्टार्टचा. तर हे बघा, ही तर सेवनची आहे, पण हँडरायटिंग कसं आहे तुम्ही सांगा प्लीज. इतकं पण हे नाही, पण मला तर आवडतं माझं हँडरायटिंग. तर ह्याच्यामध्ये मी आता सगळी टेक्स्टबुक वगैरे काढून ठेवणार आहे अभ्यासासाठी. म्हणजे मला फॅनचा आवाज येत असेल, गरम खूप होतं म्हणून फॅन ऑन केला आहे.
बंद केला दोन मिनटं फॅन, गडगड गडगड आवाज येतो.
आज मी ना काल
तू काम कर भक्ती, तुझं जे अभ्यासाचं शेड्यूल आहे ना ते एका पेजवरती लिहून वगैरे तुझ्या डोळ्यासमोर म्हणजे भिंतीवरती लावून ठेव. हां, तर भक्तीला थोडंसं टार्गेट दिले, कारण की भक्ती भक्तीची कपॅसिटी आहे, त्याच्यामुळे ना थोडंसं प्रेशर तर तिला आहेच आहे. कारण की आठवीला जर चांगले मार्क मिळाले तर ती नववीमध्ये चांगला, त्याच्यापेक्षा चांगला प्रोग्रेस करू शकते. तर आणि त्याच्यापेक्षा जास्त मग दहावीला असं थोडा बेसच आपण जर चांगला बनवला तर मग पुढे तिला टेन्शन येणार नाही.
आणि हे बघा, माझ्या फ्रेंड, ज्या माझी फ्रेंड आहे ना ती एट नाईन्थला आहे आता.
त्याच्यामुळं
आणि जेव्हाही तिच्याकडे या पॉकेट स्टडी ते नसतात ना, हे असे तिनं मला दिली होती सुट्टीमध्ये सगळं करायला, पण मी केलंच नाही. थोडं थोडं काय येईल ते केलं होतं,
ह्या वेळेला काय झालं होतं, थोडंसं गावची यात्रा वगैरे ह्याच्यात आमचे दिवस जास्त गेले. आणि आता दहा तारखेला शाळा चालू होणार आहे की पंधरा तारखेला होणार आहे अजून कन्फर्म नाही आहे, म्हणजे स्कूलमधून अजून मॅसेज तसा आलेला नाही आहे.
कन्फर्म नाही आहे. हे बघा, माझं सगळ्यात फेवरेट सब्जेक्ट कुठला आहे?
इंग्लिश
इंग्लिश आहे नाही आहे तो, सायन्स.
कोणता आहे गं मग? सायन्स.
सायन्स मस्त पण खूप बघा माझ्या फ्रेंडचा बघा.
आणि एक भक्तीचं सिक्रेट सांगू का, तर भक्तीनं सारखं म्हणजे ह्याला यूट्यूबला ना सर्च I S आणि I P S video जास्त बघते. ते पण आम्हाला आत्ता समजलं, कारण की जेव्हा ती सुट्टीमध्ये ना व्हिडिओ जे काही केले म्हणजे बघितले होते ना, ते पुन्हा मी सारखं म्हणत होते की यूट्यूबला सारखे सारखे व्हिडिओ हेच काय येत आहेत, ते माझ्या लक्षातच आले नाही की ते सारखं सारखं सर्च केल्यामुळं ना ते यूट्यूबला व्हिडिओ येत आहेत मला जास्त. मग एक दिवस ना ती दुपारचं मी झोपते ना त्यावेळेला मी बघितलं की मी फक्त झोपण्याचं नाटक केलं होतं आणि त्यावेळेला मी बघितलं की भक्ती काय करते. तर ही मॅडम ना हेडफोन वगैरे लावून I I S आणि I P एसचं जे स्टडी असते ना तर ती ती ऐकत होती, म्हणजे कशी असते वगैरे आणि काय केलं जातं तिथे, काय प्रश्न विचारले जातात,
I P S त्या व्हिडिओमध्ये सगळं सांगतात की आपण टेन्थला किती मार्क्स पाहिजे, ट्वेल्थला किती मार्क्स पाहिजे आणि काय हां आणि क आपल्याला पूर्ण काय ते
कोणती साईट पाहिजेत, किती मार्क पाहिजेत, परत हे सगळं ना ती थोडंसं स्टडी करत होती. पण हे मी आणि माझ्या मिस्टरांचं दोघांचं पण थोडंसं दुर्लक्ष झालं होतं तिच्याकडे. तर ह्या मेमध्ये ना म्हणजे गावावरून आल्यानंतर आम्ही थोडंसं तिच्यावर असं म्हणजे न कळत लक्ष ठेवलं होतं की ही नेमकं करते काय, कुठला व्हिडिओ पाहते. आम्हाला वाटायचं काय की ही ना असं म्हणजे टाईमपासमध्ये यूट्यूबमध्ये काहीतरी पाहत असेल म्हणून प्रत्येक मी ना ओरडत असायची तिला की कशाला फोन घेतेस म्हणून. तर ते नंतर लक्षात आलं की बापरे ही हे बघते आणि उगाचच आम्ही तिला ओरडत होतो म्हणून थोडंसं दोन
आणि फर्स्ट म्हणजे फर्स्ट टू सेवनमध्ये पेपर काही जर आपण काही नाही लिहिला तरी आपण पास होतो. तर पप्पा मला पहिला खूप प्रेशर नव्हतं फ सेवनपर्यंत, पण एटपासून पप्पांनी थोडं हे ठेवलं आणि पप्पा माझे कायम स्कूलवरून आले की होमवर्क विचारतात, झाला काय, कंप्लीट केलास काय, आणि रोज मला सांगतात की नुसतं लिहित लिहित जायचं नाही, त्याला वाचायचं, त्याला आत्ताचपासूनच पाठ करायचं, नाहीतर आपण कसं एक्झाम आली की अरे एवढं पाठ करायचं.
थोडंसं ना आमच्याकडून चूक झाली होती, म्हणजे गौरांच्या बाबतीत झाली होती. तो फक्त ना लिहित होता लिहित होता खूप लिहायचा, म्हणजे शाळेतून आले की फक्त ते खरडपट्टीच करत बसायचं. आणि आम्ही म्हणत होतो की मुलगा मुलगा अभ्यास करतोय म्हणून आम्ही त्याच्याकडे एक ना दुर्लक्ष केल्यासारखा प्रकार झाला.
आणि आमच्या स्कूलमध्ये खूप लिहायला खूपच देतात.
पण तो फक्त लिहित होता, त्याचं वाचन आणि बाकीचं ना खूप कमी झालं होतं. त्याच्यामुळं मग त्याच्यातून थोडंसं ज्ञान मिळालं आम्हाला की भक्तीला फक्त लिखाण आणि शाळेत ना भक्तीच्या शाळेमध्ये खूप लिखाण देतात, चांगली गोष्ट आहे, लिखाण आणि अभ्यास जास्त असतो ते. पण आता थोडंसं क्लासचा आणि स्कूलमधला अभ्यास थोडासा लोड होईल म्हणून भक्तीला म्हटलं की थोडंसं तुझं बघ, म्हणजे आता शाळा चालू व्हायला अजून एक आठ दिवस आहे, तोपर्यंत तू थोडंसं प्रॅक्टिस कर, कारण की एक महिना दीड महिना झालं मुलांच्या हाताची प्रॅक्टिस वगैरे सगळी राहून गेले.
तसं पण माझं अक्षर चांगलंच आहे.
आणि काल थोडंसं भक्तीला स्कूलचं सामान आणून दिल्यामुळे ना थोडंसं आणि उत्साह आणि वाढला की दप्तर वगैरे, पाण्याची बॉटल वगैरे ते बाकी सगळं होतं ना ते आणून दिलं भक्तीला. कारण की त्याच्यात एक ना मुलांना एक आनंद असतो की बाबा मला आता स्कूलचं मटेरियल सगळं भेटलं आहे, त्याच्यामुळे मला अभ्यास केला पाहिजे. तर ते आणल्यापासून आणि भक्ती जास्तच आणि सकाळपासून लागले माझ्या मागे, मम्मी तुझं पटपट घरातलं आवर आणि मी थोडंसं स्टडी करायला बसणार आहे. आणि माझा डेलीचा ब्लॉग आहे ना हा व्हिडिओ म्हणजे अभ्यासाचा एक पाच मिनटाचा का होईना बनव. तर म्हटलं ठीक आहे बनवू.
रोज. आणि हे बघा, ह्या दोन माझ्या बुक्स आहेत ज्या सिक्स सेवन स्टँडर्डच्याच आहेत.
त्यानिमित्तानं
हे होती टू हंड्रेड मार्क्सचे आमचे पेपर्स होते आणि मी ते हां, तर पुण्यावरून पेपर येतो आणि म्हणजे आमचा हायेस्ट स्कोअर होता वन थर्टी फोर, नाही वन थर्टी फाय आणि मला पडले वन थर्टी फोर.
हिंदी राष्ट्रभाषा ना
एका मार्कनं हे झालं होतं.
एका मार्क. खूप रडली होती भक्ती. मी विचार केला होता की जाऊन टीचरांना भेटावं, पण आणि म्हटलं नको, ही सवय एकतर वाईट आहे की एका मार्कासाठी रिक्वेस्ट करून मुलांच्या डोकीमध्ये ते भरून द्यायला नको की आपण कसंही करू मग पालक येतात सांगतात पास होतो, असं व्हायला नको.
खूप पूर्ण महिनाभर आम्ही ना टीचर आम्हाला दुसऱ्या क्लासमध्ये पाठवायचं की तुम्ही जाऊन अभ्यास करा ह्याचा. तर आम्ही जाऊन तिथं एक एक बेंचवर सेपरेट बसून सगळं लर्न करायचे. आणि ह्याच्यामध्ये ना हे हे पूर्ण सगळं लर्न करायला लागतं. हे काय असतं मम्मी?
हिंदी राष्ट्रभाषा पुण्यावरून पेपर येतात, त्याच्यात भक्तीनं तू दोन वेळा घेतली होतीस ना?
ते नाही, होय, दोन्ही फर्स्ट ह्याला मी पास झालो होतो.
हां दोन. हां पहिला ह्याला चांगले मार्क मिळाले होते
हायेस्ट म्हणजे जे हायेस्ट मार्क होते ना hundred out of seventy four हा हायेस्ट होता आणि मला पण सेवन्टी फोरच पडले होते. आणि तसं माझं हिंदी खूप चांगलंच आहे.
तेव्हा.
आणि हे बघा असा लेसन
भक्ती हा व्हिडिओमध्ये पण भक्ती म्हणजे मधी मधी इंग्लिश हिंदी सगळं सगळं असं कॉकटेल करते, पण थोडंसं ते स्कूलच्या ह्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो.
जवळ आहे जरासं
ती काय नखरे वगैरे असं करत नाही किंवा मुद्दाम करत नाही.
जवळ आहे. तर बघा हा एवढंच कोस हे असतं लेसन, हा असा लेसन असतो आणि त्याचे पूर्ण एवढं हे सगळं पाठ करायला लागतं. हे काय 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 परत हे परत दुसरं आला की परत त्याचे क्वेश्चन आन्सर्स त्यांना पाठ करायला लागतात. आणि आन्सरसुद्धा बारके नसतात, खूप मोठे मोठे असतात.
खूप मोठे मोठे. तर थोडंसं आता हे पहिला आजचा व्हिडिओ होता ना,
आता मी ह्यावेळी पण आहे आमच्या एट स्टँडर्डला हिंदी राष्ट्रभाषा ह्यावेळीसुद्धा बसणार आहे मी.
हां
मी स्कॉलरशिपला पण बसले होते पण माझं हे
थोडंसं लेट झालं, बँकचं अकाउंटचं डिटेल्स आमच्याकडून द्यायला वेळ झाली, त्याच्यामुळे सीट फुल झाल्या स्कॉलरशिपच्या.
तसं स्कॉलरशिप खूप टफ होतं. तरी माझी फ्रेंड आहे तिचा फर्स्ट रँक आला स्कॉलरशिपमध्ये.
अच्छा, मावशीच्या मुलगीचा पण आला आहे तन्वीचा.
आणि हो, आणि मी पण बसणार आहे आणि ह्यावेळी नाही मी बसणार एटला, कारण क्लास हे परत होमवर्क वगैरे.
स्कॉलरशिप एटला नसते ना?
एटला असते, सिक्स आणि एटला असते.
अच्छा
मग मी यावर्षी नाही बसणार असं मी विचार केलेला आहे, कारण सगळीकडून ते हे होणार आहे ना.
नाही, आता तर भक्तीला थोडं लोड होणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं अभ्यासावरती फोकस करू दे. आणि टीचरांना पण जाऊन मला भेटायचं आहे.
चला,
आता आमचं सगळं टीचर वगैरे नवीन असणार आहे.
सगळंच नवीन आहे ह्या वेळेला. रिक्षा मामा फक्त वेग जुने आहेत, पण रिक्षातली मुलं नवीन असणार आहेत.
रिक्षा आमच्या तर के जीला मी जे ले लेट नेला ना ती तेव्हापासून आम्ही त्याच रिक्षात आहे.
भक्ती अडीच वर्षाची असल्यापासून रिक्षा मामा हे एकच आहेत, म्हणजे गौरांग आणि भक्तीचे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती पूर्ण भरोसा आहे की भक्ती व्यवस्थित जाईल, व्यवस्थित घरी येईल.
हो, तर चला आता आता मी सगळं बघते कुठल्या कुठल्या बुक्स रिकामी आहेत, त्यात आता आपण घ्यायला चालू करूया.
आम्ही चेंज
भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉगसुद्धा स्टडीचाच येणार आहे.
उद्या, हां उद्या डेली ब्लॉग भक्तीच्या स्टडीचा एक पाच मिनटं का होईना मी दाखवेन.
Bye bye
फक्त आज सेटअप लावून घेऊ देती, जिकडे तिकडे असं पसारा झाला आहे ना ते पुस्तकांचं वगैरे. आणि उद्यापासून शेड्यूल आपण बनवू तिच्या अभ्यासाचं. चला तर बाय.
bye bye.